अजिंक्यतारा माझा सखा माझा सोबती या भागात मी किल्ल्याची माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. आता या भागात माझे किल्ल्यावरील नियमित गिर्यारोहण व त्यावेळी मला आलेले काही अनुभव मी दृकश्राव्य माध्यमातून विदित करीत आहे. लहानपणी बहुधा पहिल्यांदीच मी किल्ल्यावर गेलो ती आठवण 1964 सालच्या दरम्यानची असावी. त्यावेळी रखवालदाराने आत जाताना सूर्यास्तापूर्वी या दाराबाहेर येण्यास बजावले होते, कारण हे दरवाजे सूर्योदयाला उघडतात व सूर्यास्ताला बंद होतात. मला रायगडच्या हिरकणीची गोष्ट आठवली. असाच प्रघात मी राजगडावर गेलो होतो तेव्हा पाहिला होता. यानंतर शाळा, महाविद्यालय यावेळी अधूनमधून किल्ल्यावर भटकंती होई. मात्र परगावचे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून साताऱ्यात मी व्यवसायाला सुरुवात केल्यावर पुन्हा किल्ल्यावर जाणे सुरू केले व हळूहळू त्यात नियमितता येऊ लागली. गोडोली किंवा सातारच्या पूर्वेकडून येणारे लोक हमरस्त्याने येतात, मात्र गावातले लोक शंकराचार्य मठाजवळील पायऱ्यांनी वाटेत मारुतीचे दर्शन घेऊन हमरस्त्यावर येतात. काही जण याच रस्त्याने पुढे जातात, तर आमच्यासारखे डावीकडील मधल्या पायवाटेने तटापर्यंत जाऊन दरवाजाकडे येतात. या रस्त्याच्या डोंगराच्या बाजूला ओघळीमध्ये एक पिंड सदृश आकार होता. तेथे मी पाणी घालून फूल वाहत असे व नंतर किल्ल्याच्या उंबऱ्यावर किंवा दारावर फूल वाहत असे. यावरून अनेक सहकारी मी येऊन गेलो असे ओळखत असत आणि मला ते नंतर सांगतही असत. या मधल्या वाटेने तटाकडे गेल्यानंतर दरवाजाच्या अलीकडे तटाखाली एक मांगीर बाबाचे स्थान आहे. या रस्त्याने एकदा जाताना तटाखालील मधाच्या पोळ्याला कोणीतरी दगड मारला असावा, त्यामुळे मधमाशांचे मोहोळ उठून माशा वर जाईपर्यंत माझ्याभोवती घोंगावत होत्या, परंतु त्या मला चावल्या नाहीत. आता वापरात नसल्याने हा रस्ता जवळजवळ बंद पडलेला आहे. काही वर्षानंतरच मी कूपर कारखान्याकडून वर पायवाटेने मुख्य रस्ता पार करून खालच्या मंगळाईला जात असे. येथे वाटेत एक खाजगी देवीचे देऊळ व नवीन लहान शंकराचे मंदिर उभारलेले आहे. मुख्य रस्त्याने जाताना खोल असल्यामुळे हे दिसून येत नाही.
खालची मंगळाई व गणपती यांचे दर्शन घेऊन जंगलातील पाऊल वाटेने मी दक्षिण दरवाजाकडे जात असे. पावसाळ्यात काही ठिकाणी विशेषतः गुरांच्या जाण्यामुळे काही ठिकाणी हा रस्ता निसरडा होतो व त्यावेळी सावधपणे किंवा दुसऱ्या बाजूने जाणे श्रेयस्कर ठरते. या जंगलात सागवान, निलगिरी, बेल व अन्य अनेक झाडे आहेत. करवंदाच्या जाळ्या आणि भारंगासुद्धा आहे. काही ठिकाणी कौसकुल्ली किंवा खाज कुयली याच्या वेलीही दिसतात. पावसाळ्यामध्ये वरील कड्यावरून काही ठिकाणी धबधब्यातून पाणी कोसळत असते. येथील चढाने पूर्ण वर गेल्यावर पूर्वेला उंटाची पाठ आहे. एकदा आम्ही 4-5 जण उंटाच्या पाठीवरून पलीकडच्या डोंगरावर गेलो होतो. कित्येक पौर्णिमा व अमावस्येला मी वरच्या मंगळाईच्या खालील वेताळाला जात असे. यात धार्मिक भाग नसून गिर्यारोहणातील धाडसी बदल हा हेतू असे. खालच्या मंगळाईचे पुजारी भाऊ माझ्याबरोबर नारळ, उदबत्ती, कापूर, हार, काडेपिटी देत. आमचे जाणे होत नाही, निदान या गोष्टी तुमच्यातर्फे तरी तेथे पोचतील असे ते सांगत. वेताळाकडे जाणारा रस्ता हा खड्या चढाचा आहे. खरे तर येथे जाण्यास रस्ताच नाही. जंगल, पालापाचोळा, झाडांना रोपांना धरून चढणे असा क्रम राहतो. बरेचदा वरचे आकाशही दिसत नाही व आपण कोणीकडे जात आहोत याचा आपला आपल्यालाच अंदाज घ्यावा लागतो. घाणेरी व इतर झुडपांनी अंग ओरबाडून निघू शकते. घसरण्याची शक्यता विशेषतः पावसाळ्यात जास्त असते. वर जाण्यास फार वेळ लागत नाही, पण दमछाक मात्र होऊ शकते. वर गेल्यानंतर मात्र सातारा शहराचे सुंदर दृश्य व नितांत सुंदर निसर्ग आणि गार वाऱ्यांच्या झुळकांनी आपला श्रमपरिहार होतो. वेताळापासूनच काही सोबत्यांबरोबर मी कड्याखालून काही वेळा दक्षिण दरवाजा व काही वेळा पश्चिम दरवाजाला गेलेलो आहे. येथे प्रत्येक वेळी कड्यालगत खालून जाता येत नाही. दक्षिण दरवाजाकडे जाताना कड्यात काही ठिकाणी गुहासदृश जागा दिसतात, मात्र त्या फार खोल नाहीत. वेताळाला ज्या रस्त्याने आपण जातो त्या रस्त्याने परत कधीच येत नाही. खाली उतरणे अवघड जाते. त्यातल्या त्यात कुठली वाट सोपी आहे याचा शोध घ्यावा लागतो. वेताळाच्या ठिकाणी झाडाखाली शेंदूर लावलेली काही पूजेची स्थाने आहेत. काही वेळी तेथे अमावस्येला मला अन्य लोक, कदाचित तांत्रिक लोकही भेटलेले आहेत.
या जंगलातील पाऊल वाटेवर काही वेळेला मला सरपटणारे प्राणी म्हणजे साप किंवा नाग आडवे गेलेले आहेत. तसेच एकदा कासवी दिसले होते. या ठिकाणी कासव येथे कसे आले असावे हे एक मला कोडेच होते. जड असल्याने ते उचलून वरच्या तळ्यात टाकणे अवघड होते. तसेच मासे पकडणाऱ्यांच्या हाती ते सापडले असते तर जास्तच वाईट झाले असते. मी त्याला तसेच जंगलात सोडून दिले. दिवसा काम असल्याने अनेकदा मी सायंकाळी म्हणजे 4-5 वाजता या रस्त्याने जात असे. एकदा सायंकाळी जंगलातील पाऊलवाटेने जाण्यास निघाल्यावर मला वनरक्षकाने अडविले. या जंगलात एक वाघीण किंवा बिबट्याची मादी व्याली असून इकडून जाण्यास बंदी आहे. ही गोष्ट खरीच आहे की पिल्लांच्या संरक्षणासाठी मादी आपल्यावर हल्ला करू शकते. मी तो रस्ता सोडून हमरस्त्याने वर जाऊन फिरून आलो. दुसऱ्या दिवशी सायंकाळी वनरक्षक नव्हता. मी माझा नित्य प्रवास सुरू केला. जेव्हा मी वर पोचलो तेव्हा दक्षिण दरवाजाच्या कड्यावर अनेक लोक मला भेटण्यास उत्सुक होते. ते म्हणाले, आम्ही वरून छायाचित्रण करत होतो. तुमच्या वरच्या बाजूने वाघीण तुमच्या समांतर चालत होती आणि याबद्दल तुमचा अनुभव काय आहे? अर्थात मी माझ्या वाटेने गेलो होतो. कदाचित मी नियमित येणारा व पर्यावरण आणि निसर्गाचाच एक कडी असल्यामुळे तिने मला काही इजा केली नसावी. मात्र काही वर्षांतर याच जंगलात जोरात ढांगा टाकत एक बिबट्या माझ्यासमोरून क्षणार्धात खाली गेला, हे मात्र मी पाहिले आहे. वाघ हे देवीचे वाहन आहे, म्हणजे एक प्रकारे हे देवदर्शनच होते. अर्थात येथून कोयना व्याघ्र अभयारण्य जवळ असून वाघांना येथे येणे काहीच अवघड नाही. असे प्राण्यांचे दर्शन आणि वेगळे अनुभव एकट्याने गेल्यावरच घडतात. वाघाशी मैत्री झाल्यानंतरच्या काळात काय अनुभव येतात याचे दोन चलचित्रण मी याच्या शेवटी जोडलेले आहेत. पावसाळ्यानंतर नवरात्रादरम्यान येथे खूप रानफुले येतात. विशेषतः दक्षिण दरी ही फुलांचीच दरी होते. उन्हाळ्यात करवंदे गोळा करण्यासाठी व पावसाळ्यात भारंगा खुडण्यासाठी अनेकजण येथे येतात. दक्षिण दरवाजाकडे जाताना जंगलात व वाटेत अनेक मोठे दगड दिसतात. अर्थातच हे औरंगजेबाने केलेल्या सुरुंग हल्ल्यातील आहेत. खालची मंगळाई, पायऱ्यांनी जाताना मारुतीजवळचा प्रस्तर, शिर्के मैदानातला मोठा दगड हे सर्व अजस्त्रच आहेत. दक्षिण दरवाजाच्या अलीकडे रस्त्यातच एक पडलेली दगडी भिंत किंवा भराव दिसतो. हा पाणी अडवण्यासाठी त्या काळी बांधलेला असावा. इथूनही दगडातूनच चालत जावे लागते. वर अजस्त्र कडे आहेत. दक्षिण दरवाजाच्या रस्त्याने माझे नियमित जाणे सुरू झाल्यावर असेच काही सहकारी मला भेटू लागले होते. दक्षिण दरवाजाच्या वर जाताना पायऱ्यावर व उजवीकडे कपारीतील गवत आहे. या ठिकाणी काही वेळा मला सर्पदर्शन झालेले आहे. मागील भागात सांगितल्याप्रमाणे वरच्या पायऱ्या दरीत कोसळलेल्या होत्या आणि एक दोन दगडांच्या आधारानेच वर जावे लागत असे. हा परिपाठ माझा अनेक वर्ष चालला होता. आता अनेक स्वयंसेवी संस्थांनी व व्यक्तींनी डागडुजी करून पायऱ्या नीट केलेल्या आहेत व चौकटीला दारेही बसवलेले आहेत. दक्षिण दरवाजाने वर आल्यावर मी कड्यावरून न जाता सरळ उत्तरेकडून मंगळाईला जात असे. वाटेत 2-3 जोडतळी व उजवीकडे एक वास्तू बहुधा शिवकालातील आहे ती दिसते. किल्ल्यावर पावसाळा म्हणजे जुलै ते जवळजवळ जानेवारीपर्यंत खूप गवत माजते. ते छातीपर्यंत उंच असते. त्यातूनच मी जात असे. खाली खड्डे किंवा जनावरे असू शकतात असा अंदाज आपल्याला असतोच. येथील मधल्या तळ्याजवळ एक विहीर आहे आणि त्या ठिकाणी एक मोठा साप मला बरेच वेळाला दिसलेला आहे. तळ्यातील व विहिरीतील बेडूक यांच्यामुळे तो असावा असे मला वाटते. एकदा मात्र या सर्पाला माझी चाहूल उशिरा लागली असावी व तो माझ्यासमोरून मोठी उडी मारून तळ्यात गेला. उडणारे साप मी ऐकले होते, पण आज मी सापाची उंच उडी पाहिलेली होती. सुरुवातीच्या काळात मंगळाईला खूप कमी लोक येत. मी नियमित येत आहे असे पाहून पुजाऱ्याने माझ्याकडे जादाची चावी देऊन ठेवली होती. मी अनेक वर्ष मंगळाईला पाणी घालून फूल वाहणे, दिवा लावणे इत्यादी करत असे. त्यांच्याकडूनच देवीला साडी कशी नेसवावी हेही मी शिकून घेतले. या संदर्भातील एक आठवण अशी की मराठी वर्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे फाल्गुनातल्या अमावस्येला ही गोष्ट घडलेली आहे, कारण दुसऱ्या दिवशी पाडवा होता. मी भल्या सकाळी बुरुजावरील पायऱ्यांनी मंगळाईकडे येत होतो. तेथे बुरुजावर व पायऱ्यांवर काही कागदपत्र व बूट होते. दूरवर पलीकडे एक जण पांढऱ्या चाफ्याची फुले वेचत होता. हे त्याचेच कागदपत्र असावेत असे मला वाटले. मी मंगळाईचे दर्शन उरकून कुलूप लावताना तो मला जाताना दिसला, म्हणून मी त्याला हाक मारली व ते सामान नेण्यास सुचवले. तो म्हणाला, हे सामान माझे नाही. तेव्हा आम्ही दोघे बुरुजावर जाऊन खाली पाहिले.
खाली एक माणूस निपचित पडलेला होता. ही आत्महत्येची बाब असावी असे माझ्या लक्षात आले. मी म्हणले, आपण पोलिसात वर्दी देऊया. परंतु तो घाबरला व पळत माघारी सुटला. मी कागदपत्रे एकत्र करून त्यावर दगड ठेवला व बिनतारी संदेश कार्यालयात ही माहिती देऊन घरी आलो. घरी ही हकीकत सांगताच अनेकांचा असा सूर निघाला की तुम्हीच त्याला खाली कशावरून ढकलले नाही असे जर पोलिसांनी विचारले तर आपण काय सांगणार? यावर मी निरुत्तर झालो. त्या दिवशी मी दिवसभर कामात होतो. मध्येच वाटे की पोलिसांची गाडी बोलावण्यास येते की काय. दुसऱ्या दिवशी नियमित परिपाठाने मी गेलो तेव्हा बिनतारी कार्यालयाचे कर्मचारी माझी वाट बघत उभेच होते. मला वाटले यांना नाव पत्ता माहीत नसल्याने आता बहुतेक चौकशी जाबजबाब सुरू होईल. मात्र ते म्हणाले की काल तुम्ही सांगितल्यावर आम्ही 4-5 जण वरून बघून आलो व चादरी व सतरंजी घेऊन खाली गेलो. तेथे पाहता तो माणूस जिवंत होता. त्याला तेथून आणून सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले आहे व कागदपत्र नीट ठेवल्याने नातेवाईकांनाही कळवलेले आहे. तुम्ही सांगितल्याने त्याला वैद्यकीय उपचार मिळून त्याचा जीव वाचलेला आहे. अन्यथा दुर्लक्षित राहून व जंगली जनावरांच्या हल्ल्यात त्याचे जगणे अवघडच होऊन गेले असते. आपण एखादी गोष्ट चांगल्या हेतूने केल्यास त्याचा त्रास होत नाही. देव किंवा दैव आपल्या पाठीशी असते ही भावना या प्रसंगाने अधोरेखित झाली. तसेच एका वेळी मी जंगलातील रस्त्याने जात असताना वरून 2-3 जण खाली उतरत होते. ते नेहमीचे सवंगडी नव्हते. ते म्हणाले, हा एकाकी निर्मनुष्य आणि जंगलातील रस्ता आहे, तुम्ही एकटे जात जाऊ नका. त्यांचा हेतू शुद्ध आणि चांगला होता. मी म्हणालो, मी येथून जाताना एकटा नसतो. त्यांनी मागे आजूबाजूला पाहिले व विचारले, तुमच्यासोबत कोण आहे? मी सांगितले, ही झाडे, जंगल, माती, दगडे एवढेच काय, माझ्यासोबत मंगळाईच असते. हे ऐकताच त्यांनी मला नमस्कार केला. अशी श्रद्धाच आपल्याला ऊर्जा आणि ताकद देते आणि आपल्याकडून कार्यपूर्तता होते. दक्षिण दरवाजा हा नेहमीचा रस्ता नसल्याने येथून खूप कमी जण येतात. एकदा मला किल्ल्यावर नेहमीचे सहकारी दिसले नाहीत. थोडा शुकशुकाटच होता. मात्र मुख्य दरवाजाजवळ हालचाल होती. मी तेथे गेल्यावर वाटेत एक जण उभा होता. त्याला मी वाट देण्यास सांगितले. त्या माणसाने माफी मागून तो दूर झाला व शेजारील माणसानेही मला हात केला. पुढे आल्यावर मोठी गर्दी होती. तेव्हा मला लोकांनी विचारले की अजय देवगण व नाना पाटेकर यांच्याशी तुम्ही काय बोलला? अर्थातच यावेळी सिनेमाचे चित्रीकरण चालू होते. त्याचप्रमाणे फिरायला आलेले सातारचे सयाजी शिंदेही मला एकदा रत्नेश्वरच्या इथे भेटलेले होते. मंगळाईचे दर्शन घेऊन मी रत्नेश्वरला जात असे.
या देवळाचा वरचा भाग निसटायला लागलेला होता. वर चढून मी काही वेळेला झाडे काढून साफसफाई केली आहे. आता याचा जीर्णोद्धार झालेला आहे. या ठिकाणी पिंडीवर मी काही वेळा साप पाहिला आहे. यात धार्मिक भाग खूप नसला किंवा अंधश्रद्धा नसली तरीसुद्धा हे दृश्य मला आनंदित करणारे होते. रत्नेश्वरकडून सप्तर्षीकडे जाताना वाटेत वीडगळ, वेताळ, शनी किंवा शनिदेव अशी स्थाने लागतात. येथे नियमित जाणे न झाल्यास व विशेषतः गवत वाढल्यावर ही ठिकाणे सापडत नाहीत व एक प्रकारे चकवा बसल्यासारखेच होते. सप्तर्षीच्या अलीकडे एक शिवकालीन पडीक इमारत आहे. या परिसरात 3-4 जोडतळी आहेत. सप्तर्षीच्या देवळाला एक दरवाजा असून त्याला नेहमी कुलूप असे. तसेच भोवताली खूप झाडेही वाढलेली होती. मी अनेक वर्ष दुरूनच देवळाचे दर्शन घेत होतो. एकदा मला दार उघडे दिसले. जवळ जाऊन पाहिले तर एक दार गायब होते, म्हणजे हा चोरीचा प्रकार होता. मात्र आतील मोठे अभिषेक पात्र तसेच होते. नंतर ते पोलिसांनी काढून नीट ठेवले. राहिलेला दरवाजा मी देवदर्शनानंतर मारुतीच्या देवळात आणून ठेवला. रुद्रामध्ये शंकराचे वर्णन तस्कराणाम पतये नमः असे केलेले आहे. कदाचित चोरांच्यामुळेच का होईना देव आणि भक्त यातील दरी आता दूर झालेली होती. नंतर कोयता आणून मी आजूबाजूचे झाडे काढली व प्रदक्षिणा मार्गही मोकळा केला. या सप्तर्षीच्या ठिकाणीही अनेकदा मला सर्प दिसलेला आहे. कदाचित सप्तर्षी हे आद्य देवस्थान असल्याने हा वास्तुपुरुष असावा अशी मी समजूत करून घेतली. सप्तर्षी जवळच्या तळ्यात अनेक दगडे पडलेली होती किंवा कुणीतरी लोटलेली होती. अनेक दिवस विशेषतः रविवारी वर येणाऱ्या सहकाऱ्यांच्या साह्याने मी बरोबर आणलेल्या पहार, कटावणी, कासरा याने ही सगळी दगडे वर घेऊन रचली. नंदीचा चौथरा ढासळू लागलेला होता व नंदीही भग्न स्वरूपातच होता. तो कट्टा मी बांधण्याचे ठरवले. किल्ल्याच्या दारापर्यंत वाळू, खडी, सिमेंट आणून घेतले व गाढवांनी मी ते तिथपर्यंत आत आणले. या कार्यात अनेक जणांनी सर्व प्रकारे सहाय्य केले. वर येणाऱ्या चंदूने हा चौथरा बांधला. या मंदिरात नैऋत्य कोपऱ्यात गणपती व वायव्येला देवी आहे. समोर नंदीजवळ पादुका आहेत. येथे नियमित येणाऱ्या एका सहकार्याने शंकर, गणपती, देवी, दत्त ही चार दैवते येथे आहेत व आपण मारुतीची स्थापना केल्यास हे एक प्रकारे पंचायतनच होईल असे सुचवले. त्यावरून मी उपरती घेऊन आमच्या सोलापूरच्या राज्यस्तरीय वार्षिक परिषदेदरम्यान पंढरपूरहून नंदी व जबलपूरच्या राष्ट्रीय परिषदेच्या वेळी भेडाघाट येथून मारुतीची मूर्ती आणली. नंदी खूपच जड होता, परंतु सकाळी येणाऱ्या अनेक सहकाऱ्यांच्या मदतीने दोन सतरंजांवर ठेवून तो आम्ही चौथऱ्यापर्यंत नेला व त्यानंतर तेथे मारुती आणि नंदी यांची स्थापना झाली. सप्तर्षीचा जीर्णोद्धार आता नव्याने झालेला आहे. पूर्वी काही धार्मिक व ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या मदतीने आम्ही श्रावण आणि कार्तिकात एखाद्या सोमवारी तरी सप्तर्षीला रुद्र, रत्नेश्वर येथे शिवमहिम्न व मंगळाई येथे श्रीसूक्त आवर्तने करत होतो. त्रिपुरीला 1000 वातींचा त्रिपूर व दिवे लावणे हेही काम चालू होते. जेथे नियमितपणे भक्त येऊ लागतात तेथून मी बाजूला होतो व जिथे गरज आहे अशा कार्याला मी पुन्हा सुरुवात करतो. किल्ल्यावर जाण्याचा परिपाठ म्हणजे आपण कोणासाठी थांबणे नाही व कोणाला आपल्यासाठी थांबवायचे नाही. सैलसर कपडे, बूट व सरपटणारी जनावरे दूर करण्यासाठी हल्ली मी एक काठी बरोबर घेत असतो. येथे जाण्यासाठी वेळेचेही बंधन नाही. उत्तराभिमुखी हनुमान येथे काही काळ महिन्यातून एकदा रात्री व्याख्याने व सहभोजन असे. त्यावेळी मी रात्री मंगळाईला दर्शनास जात असे. अमावस्येला रात्री तर चांदण्याचा प्रकाश फारच छान वाटतो. विशेषतः आपल्या डोळ्यावर कोणतेच उजेड येत नसतो आणि रात्रीचा निसर्ग आणि चांदण्यांनी भरलेले आभाळ बघणे याचा आनंद सांगण्यापेक्षा अनुभवण्याचाच प्रकार आहे असे मला वाटते. पावसाळ्यामध्ये रेनकोट घातला तर आत खूप उकडते आणि आपण घामाने ओले होतो आणि रेनकोट न घातल्यास पावसाने भिजतो. मला दुसरी गोष्टच योग्य वाटते. अशा तऱ्हेने अनेकदा सर्व कपडे ओले होऊन मी सचैल होऊन देवदर्शन घेतलेले आहे. उन्हाळ्यातही मी दुपारी अनेकदा मंगळाईला गेलेलो आहे. अर्थात दक्षिण दरवाजाने जाताना जंगलातील रस्ता असल्यामुळे ऊन लागत नाही. एकूण आपण निसर्गाच्या जेवढे जवळ जातो तेवढा निसर्ग आपली काळजी घेतो आणि आपली देहयष्टीही तशी तयार होत जाते. या सर्व प्रकारात मला कधीही सर्दी, उष्णता, थंडी किंवा इतर कुठलाही त्रास जाणवलेला नाही. घरून निघताना भरून घेतलेल्या बाटल्यातील पाणी मी अनेक झाडांना घालत असे व जिथे जिथे पाणी सापडेल तिथून तळ्यातून मी परत भरून घेत असे. अशा तऱ्हेने मी लावलेली झाडे व पाणी घातलेली झाडे आता मोठी झालेली आहेत. मी आता जेव्हा जातो तेव्हा त्यांना भेटतो, हाताळतो. झाडांनाही जीव असतो. मी आतून आनंदाने थरथरतो, तसेच त्यांचेही होत असावे. विद्यादानासाठी कित्येक वर्ष मला साताऱ्यातून बाहेर जावे लागले व नंतर करोनाची साथही होती. त्यामुळे आता बराचसा यामध्ये खंड पडलेला आहे, परंतु जेव्हा मला मोकळा वेळ मिळतो तेव्हा हा किल्ला साथ देतो आणि आता मी नातू आणि त्यांच्या मित्रांना घेऊन ही मोठी रपेट मारतो. जंगलातले गिर्यारोहण हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. येथे भरपूर प्राणवायू व अन्य स्नायूंबरोबर हृदय फुफ्फुसालाही व्यायाम मिळतो. जेथे रक्तपुरवठा कमी झाला असेल तेथे निसर्ग नव्याने रक्तवाहिन्या, ज्याला कोलॅटरल म्हणतात, त्या निर्माण करतो. या व्यायामाने भूक लागते, झोप लागते आणि आजार दूर राहतात. हाडे ठिसूळ होत नाहीत व सांध्यांचेही चलनवलन चांगले राहते. या मंगळाईच्या नित्यदर्शनाच्या शिदोरीवरच मी माझे कैलास मानसरोवर यात्रा निर्विघ्नपणे पार करू शकलो. किल्ल्यावर मोकळा वेळ मिळेल तेव्हा मी सदर किल्लेदाराचा वाडा, त्याच्या पूर्वेकडील चौथरा, तुरुंग सदृश इमारती, सप्तर्षी जवळचा पडकावाडा, नवीन झालेली पण आता जुनी दिसणारी इमारत, रांजणे, इमारती, काही तळी, चुन्याच्या घाण्या, उखळ इत्यादी जाऊन आवर्जून बघतो. पूर्वी येणारे सहकारी आता अभावानेच भेटतात. काही तर काळाच्याही पडद्याआड गेलेले आहेत. विस्तार भयास्तव सर्वांची नावे येथे सामील करता आलेली नाहीत. किल्ल्यावर आता अनेक सुधारणा होत आहेत. स्वयंसेवी संस्था वृक्षारोपण करत आहेत. पर्यटक आणि महाविद्यालयीन युवक युवती छायाचित्रण करण्यासाठी येतात. किल्ल्यावर काय बघायला आहे असे अनेकजण विचारतात. त्यासाठी या ठिकाणी फलक लावायला हवा. तसेच वणवे पसरू नयेत म्हणून अग्निरेषाही तयार करायला हव्यात. तळ्यातील गाळ काढून बांध उंच केल्यास पावसाचे पाणी येथे अनेक तळ्यात साठवता येईल. मात्र आता चहूबाजूला दारे केले असल्यामुळे ती बंद झाली तर प्राण्यांना पाणी पिण्यासाठी येथे कोठून येता येईल हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, ताराराणी, राजाराम महाराज, शाहू महाराज यांची पायधूळ या मातीत आहे. स्वराज्यासाठी अनेक मावळ्यांनी इथे रक्त सांडलेले आहे. अशा अनेक घटनांचा साक्षीदार अजिंक्यतारा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना पूज्य असलेली मंगळाई आणि सातारचे मूळ दैवत किंवा आद्य दैवत सप्तर्षी व दारातील उजव्या सोंडेचा गणपती याचे दर्शन तुम्हालाही घडो. लवकरच आपली पुनर्भेट माझ्या कृष्णा नदी यात्रा किंवा परिक्रमा यावरील अनुभवांसह होणार आहे. माझे किल्ल्याच्या सहवासातील काही अनुभव सांगण्याचे प्रयत्न मी केलेला आहे आणि हेच ते माझे नक्षत्रांचे देणे होय. याची सांगता किल्ल्यावरील परवलीच्या शब्दांनी करत आहे. हरिओम.
Are you angry แล้วล่ะลูก <laughs> You angry? Are you hungry ลูก
Hungry.
No.